तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी जस्ट मिनिट इयत्ता दहावी विषय आहे भूगोल, त्याच्यातलं पहिलं प्रकरण आहे क्षेत्रभेट. तर त्या क्षेत्रभेट प्रकरणाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. इतर विषयांचे सुद्धा आपण स्वाध्याय आणि गणित विषयाचे सराव संच आपण त्याचे व्हिडिओ तयार करत आहोत. तर इतर विषयांचे आणि या भूगोल विषयाच्या इतर प्रकरणांचे जे स्वाध्याय आणि गणिताचे सराव संच आहेत तर त्या सगळ्यांची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही इतरही व्हिडिओ बघू शकता. तुमचे त्या प्लेलिस्टची लिंक तिथे दिलेली आहे. तर प्रकरण एक क्षेत्रभेट, त्याचा स्वाध्याय प्रश्नोत्तर आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर प्रश्न क्रमांक एक आहे, थोडक्यात उत्तरे द्या असा तो प्रश्न. तर त्यातला पहिला आहे, तुम्ही केलेल्या क्षेत्रभेटीचा अहवाल तयार करा. तर तुम्ही एखाद्या ठिकाणी क्षेत्रभेट दिलेली आहे आणि त्याच्या आधारे तुम्हाला त्याचा अहवाल तयार करायचा. मग कशा पद्धतीने करायचा त्याचा एक उदाहरणार्थ म्हणून देतो, यासारखं तुम्ही इतरही कुठल्या ठिकाणाचं करू शकता. क्षेत्रभेटीसाठी आम्ही गोदावरी या क्षेत्राची निवड केली. क्षेत्रभेटीसाठी ठरलेल्या दिवशी आम्ही नागपूरहून नाशिकला जाण्यासाठी सकाळी नऊच्या सुमारास निघालो. तिथे प्रत्यक्ष भेट देऊन तेथील परिसर बारकाईने निहाळला, स्थानिक परिसरातील लोकांकडून माहिती मिळवली आणि या क्षेत्रभेटीचा अहवाल पुढील प्रमाणे. गोदावरी नदी, बघा ठिकाण कुठला आहे, गोदावरी नदी. गोदावरी नदीची गणना भारतातील प्रमुख नद्यांमध्ये केली जाते. या नदीला दक्षिण गंगा असं सुद्धा म्हटलं जातं, असंही म्हटलं जातं. गोदावरी नदीची लांबी एक हजार चारशे पन्नास किलोमीटर म्हणजे साधारण नऊशे मैल इतकी आहे. गोदावरी नदीचा उगम नाशिकजवळ त्र्यंबकेश्वर अकरा या ठिकाणी महाराष्ट्र राज्यात झाला. साधारणतः आग्नेय दिशेला वाहून गोदावरी राजमहेंद्रीजवळ बंगालच्या उपसागराला मिळते. भीमा, वैनगंगा इत्यादी उपनद्या असलेल्या गोदावरीचे राजमहेंद्रीपासून दहा किलोमीटर अंतरावर समुद्रापासून ऐंशी किलोमीटर आधी म्हणजे समुद्रात मिळण्यापूर्वी दोन उपवाहिन्यांमध्ये विभाजन होते आणि त्यांना गौतमी नदी आणि वशिष्ठा नदी असंही म्हणतात. तर त्यानंतर गोदावरी नदीच्या पाणलोट क्षेत्राचे क्षेत्रफळ तीन लाख एकोणीस हजार आठशे दहा असून या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, ओरिसा या राज्यांचा समावेश आहे. या नदीच्या उगमस्थानाची उंची एक हजार सहाशे वीस मीटर म्हणजे पाच हजार तीनशे दहा फूट इतकी असून सरासरी प्रवाह तीन हजार पाचशे पाच घन सेंटीमीटर घन मीटर प्रति सेमी म्हणजे एक लाख तेवीस हजार आठशे घनफूट सेमी आहे. इंद्रावती, मंजिरा, बिंदुसरा या गोदावरीच्या उपनद्या आहेत.
गोदावरी नदीतील पाणी ऋतूप्रमाणे कमी अधिक असते. नदीतून वाहणाऱ्या पाण्यापैकी ऐंशी टक्के पाणी जुलै ऑक्टोबर या चार महिन्यातच वाहून जाते. नदीच्या प्रवाहाची रुंदी दोनशे मीटर पूर्व घाट पार करताना, तर काही ठिकाणी सहा पॉईंट पाच किमी समुद्रात मिळण्याआधी इतकी होते. गोदावरी नदीवर गंगापूर, नांदूर, मधमेश्वर, धवलेश्वरम या ठिकाणी धरणे बांधली आहेत. या परिसरातील लोकांचे जीवन या नदीने समृद्ध केले आहे. म्हणून गोदावरीस महाराष्ट्र व आंध्र प्रदेश राज्याची जीवनवाहिनी सुद्धा समजतात. गोदावरीचा त्रिभुज प्रदेश पाच हजार शंभर चौरस किलोमीटर असून अत्यंत सुपीक समजला जातो. नदी ही नैसर्गिक साधन संपत्ती आहे. ती मानवाला बरेच काही देऊन जाते, परंतु मानव स्वार्थापोटी त्यात प्रदूषण करून त्याचा नाश करण्याचा प्रयत्न करतो. या परिसराची माहिती दिल्याबद्दल मी आणि माझा मित्र, मित्रपरिवार तसेच शिक्षक या स्थानिक परिसरातील लोकांचे मनपूर्वक आभारी आहोत. तर अशा प्रकारे तुम्ही तो जो अहवाल आहे तो सादर करू शकता. आता पुढील प्रश्न बघूया. कारखान्यास भेट देण्यासाठी प्रश्नावली तयारी तयार करा. एखाद्या ठिकाणी प्रत्यक्षात जाऊन तेथील भौगोलिक स्थिती जाणून घेणे हा क्षेत्रभेटीचा मुख्य उद्देश असतो. आपल्या दैनंदिन वापरात असलेल्या बऱ्याच वस्तू या निसर्गनिर्मित नसतात. त्यावर विशिष्ट प्रक्रिया करून ती आपल्यापर्यंत येते. ती कशी तयार होते हे जाणून घेण्यासाठी आमच्या वर्गाने शिक्षकांच्या मदतीने कारखान्याला भेट देण्याचे ठरविले आणि त्यासाठी पुढील प्रश्नावली तयार केलेली आहे. ही थोडीशी प्रस्तावना झाली आणि मग तुम्ही आता त्याची उत्तरं लिहू शकता. ज्या कारखान्याला भेट द्यायची आहे त्या कारखान्याचे नाव काय आहे, या कारखान्यात कोणत्या वस्तूचे उत्पादन केले जाते हा दुसरा प्रश्न. कारखान्याचे स्थान व ठिकाण कोठे आहे, तुमच्या परिसरापासून हा कारखाना किती अंतरावर आहे, कारखान्याचा परिसर किती क्षेत्रफळात आहे, या कारखान्याच्या मालकाचे नाव काय आहे, कारखान्यात एकूण किती कामगार काम करतात, सकाळी पाळी, दुपारी, रात्रपाळी अशा तिन्ही विभागात कामगार इथे र राहील कामगार वाटले गेले आहेत का, म्हणजे तीन विभागांमध्ये हे काम चालतं का तिन्ही वेळेमध्ये, किती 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 तासांची प्रत्येक भागाची पाळी असते, सर्वसाधारण आठ असते, तर या कारखान्यामध्ये साधारण किती आहे असा प्रश्न. या कामगारांना लेबर ऍक्ट लागू केला आहे की नाही त्यांच्या सुरक्षतेसाठी, जेवणाची सुट्टी किती तासानंतर दिली जाते, तयार झालेला माल कोठे कोठे पाठवला जातो, कामगारांना आरोग्याशी संबंधित काही सुविधा दिल्या जातात का, महिला कामगार असल्यास काही विशेष सोयी आहेत का? तर अशा प्रकारचे विविध प्रश्न तुम्ही तुमचेही ऍड करू शकता त्याच्यामध्ये. तर हे प्रश्नावली तिथे तयार करायची.
पुढील प्रश्न, क्षेत्रभेटीदरम्यान कचऱ्याचे व्यवस्थापन कसे कराल असा प्रश्न. क्षेत्रभेटीसाठी ज्या भागाची निवड केली जाते त्या परिसरातील जवळपासच्या गावात राहण्याची सोय केली जाते. अशा वेळी आपल्यामुळे गावकऱ्यांना त्रास होणार नाही याची काळजी घ्यावी लागते. जसे परिसर स्वच्छ करून घ्यावा, परिसर स्वच्छ करून झाल्यानंतर निघालेला कचरा एकत्र गोळा करून ठेवावा व गावाच्या दूर एक मोठा खड्डा करून तो कचरा खड्ड्यात पुरण्यासारखा असेल तर तो खड्ड्यात टाकावा, जाळण्यासारखा असेल तर तो जाळून टाकावा. तसेच जेवणानंतर, नाश्ता झाल्यानंतर खरकटे अन्न किंवा खराब झालेले अन्न, फळांच्या साली, भाज्यांचे देठ अशा वस्तू खड्ड्यात टाकाव्यात. राहुटी उचलतेवेळी त्या भागाची स्वच्छता करावी. खड्ड्यात कचरा टाकून खड्डा मातीने बुजवावा. तर अशा प्रकारचं आपण काय करू शकतो, त्याचं व्यवस्थापन, कचऱ्याचं व्यवस्थापन करू शकतो. पुढचं आहे, क्षेत्रभेटीसाठी तुम्ही कोणते साहित्य घ्याल? क्षेत्रभेटीला जाताना पुढील साहित्य सोबत घ्यावे. पहिलं, क्षेत्रभेटीस जाताना नोंदवही जवळ ठेवावी. त्यात अभ्यासाशी संदर्भातील प्रत्येक घटकाची नोंद घ्यावी. संबंधित क्षेत्राचा नकाशा सोबत घ्यावा, त्यामुळे क्षेत्राचे योग्य निरीक्षण करता येते. त्याचबरोबर नमुना प्रश्नावली, पेन, पेन्सिल, मोजपट्टी, टेप, दिशा समजण्यासाठी होका यंत्र, विविध वस्तू, पदार्थ यांचे नमुने गोळा करण्यासाठी पिशवी, शक्य असल्यास कॅमेरा व दुर्बीण बरोबर घ्यावी. त्याच्यानंतर क्षेत्रभेटीसाठी निवडलेल्या क्षेत्रात गेल्यानंतर तेथील विविध घटकांचे काळजीपूर्वक निरीक्षण करावे. त्याचबरोबर तेथील पर्यावरणाची हानी होणार नाही याची दक्षता घ्यावी. तर ह्या सगळ्या गोष्टी तिथं दक्षता घेणं आवश्यक आहे. आता पुढचा प्रश्न, क्षेत्रभेटीची आवश्यकता स्पष्ट करा. का आवश्यकता आहे क्षेत्रभेट देणे? भूगोल विषयाद्वारे आपण विविध भूरूपे, हवामान, मृदा, वनस्पती, प्राणी, खनिजे इत्यादी नैसर्गिक घटकांची तसेच व्यवसाय, वाहतूक, संदेशवहन इत्यादी सांस्कृतिक घटकांची माहिती आपण भूगोलामधून मिळवत असतो. एखाद्या स्थळाची किंवा एखाद्या प्रदेशाची माहिती पुस्तके व नकाशा यातून माहिती मिळवता येतेच, पण ती अप्रत्यक्षपणे मिळवलेली माहिती असते, म्हणजे प्रत्यक्ष आपण तिथे गेलेलो नसतो. एखाद्या क्षेत्रात भेट देऊन आपल्याला तिथलं प्रत्यक्ष ज्ञान मिळतं, प्रत्यक्ष अनुभव मिळतो. नकाशात दाखवलेल्याप्रमाणे प्रदेशाची आपण केवळ कल्पना करू शकतो, पण प्रत्यक्ष क्षेत्रभेटीतून तेथील आपल्याला वस्तुस्थिती सुद्धा समजू शकते. क्षेत्रभेटीच्या वेळी आपण तेथील भौगोलिक परिस्थितीचं निरीक्षण करतो तेव्हा आपल्या अनेक शंकांचे निरी निरी निरसन होत असते. म्हणजे आपल्या मनात ज्या ज्या शंका येतात त्या तिथं प्रत्यक्ष भेट दिल्यामुळे त्यातल्या बऱ्याचशा शंकांचं निरसन त्या क्षेत्रभेटीमुळे होतं. क्षेत्रभेटीमुळे प्रत्यक्ष लोकांच्या विचारांची देवाणघेवाण होते, तिथल्या स्थानिक लोकांच्या विचारांची देवाणघेवाण होते. क्षेत्रभेटीमुळे पुस्तकात अभ्यासलेली माहिती आणखीन चांगली समजते. त्यामुळे भूगोल विषयात क्षेत्रभेट अत्यंत आवश्यक आहे. तसंच भूगोल या विषयाची रुची तुमच्या यामुळे वाढू शकते, त्यामुळे क्षेत्रभेट अत्यंत महत्त्वाची आहे. तर अशा प्रकारे इथं हा जो तुमचा स्वाध्याय आहे तो पूर्ण होतो. पुढील पाठाचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू. Thank you.